उपराष्ट्रपती निवडणुकीमध्ये आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर एक मोठी जबाबदारी येणार आहे. महाराष्ट्रातल्या सर्वपक्षीय नेत्यांशी फडणवीस संवाद साधणार असल्याचं कळतंय. मविआतले वरिष्ठ नेत्यांबरोबर ते चर्चा करणार आहेत आणि एनडीएच्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा याबाबत चर्चेची शक्यता आहे अशी माहिती कळतीये. त्यामुळे Devendra Fadnavis आता कोणाकोणाबरोबर संवाद साधतायत, कोणाशी संपर्क करतायत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक येऊ घातली आणि त्यासाठी मोठी जबाबदारी आता Devendra Fadnavis यांच्यावर देण्यात आल्याची माहिती कळतेय. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख त्यासाठी आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, आपण पाहतोय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवर एक वेगळी आणि मोठी जबाबदारी तितकीच आहे आणि तेही केंद्रीय पातळीवरून येते, ती म्हणजे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत संवाद साधण्यासंदर्भातली.
हो,
काय नेमके या संदर्भातले सविस्तर तपशील आहेत?
निश्चितच अनुपमा, खरं तर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जाहीर झाल्याच्या नंतर उमेदवार कोण असेल या संदर्भात चर्चा सातत्यानं सुरू होते. अंतिमतः महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांचं नाव उमेदवार म्हणून NDA कडनं घोषित करण्यात आलं आणि आता महाराष्ट्रातून CP Radhakrishnan यांना विरोधी पक्षाकडनं सुद्धा, विरोधी पक्षाच्या नेत्यांकडनं सुद्धा कशा पद्धतीनं पाठबळ मिळेल यासाठी आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडनं मोठी जबाबदारी टाकण्यात आली आहे. महाराष्ट्रातील Mahavikas Aghadi चे महत्त्वाचे नेते sharad pawar असतील, uddhav thackeray असतील किंवा इतरही महत्त्वाचे जे नेते असतील किंवा ज्या पक्षांकडे लोकसभा राज्यसभेमध्ये खासदार आहेत अशा सर्व पक्षाच्या नेत्यांशी चर्चा करण्याची आणि त्यांच्याकडनं NDAच्या उमेदवाराला समर्थन प्राप्त करण्याची जी काही भूमिका आहे, जी जबाबदारी आहे ती भाजपकडनं, NDAकडनं महाराष्ट्रासाठी Devendra Fadnavis यांच्यावर सोपवण्यात आली. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खऱ्या अर्थानं ज्या वेळेला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक सुरू होती आणि प्रक्रिया सुरू होती, उमेदवारांच्या नावाची घोषणा बाकी होती, तेव्हा एके दिवशी अचानक रात्री 7:45 वाजच्या सुमारास मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राजभवनवरती जाऊन राज्यपालांची भेट घेतली.
होय.
वरकरणी जेव्हा या संदर्भात चौकशी करण्यात आली तेव्हा ही एक सदिच्छा भेट असल्याचं बोललं गेलं होतं, परंतु या संदर्भात आता अशी माहिती मिळते की खऱ्या अर्थानं त्यावेळेसच वरिष्ठांच्या आदेशानुसार आणि केंद्रातील काही मंडळींच्या सूचनेनंतर मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांची भेट घेतली आणि एकंदर या निवडणुकीच्या संदर्भात नेमक्या काय घडामोडी घडतायत किंवा संभाव्य उमेदवारीच्या संदर्भात सुद्धा आपल्याला उमेदवार म्हणून कदाचित प्रोजेक्ट केलं जाऊ शकतं, या सगळ्या संदर्भात सांगोपांग चर्चा केल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून कळते.
जी,
त्यामुळे उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीच्या संदर्भातली प्रक्रिया असो किंवा त्यानंतर मतदान असेल किंवा समर्थन प्राप्त करणं असेल, या सगळ्यामध्ये Devendra Fadnavis यांच्यावरती केंद्राकडनं ही महत्त्वाची जबाबदारी टाकण्यात आल्याचं कळतं.
अगदी.
त्यामुळे या निवडणुकीत ज्या पद्धतीनं गुप्त मतदान होतं, या गुप्त मतदान पद्धतीमध्ये आता जर मविआनं भाजप आणि NDA प्रणित उमेदवाराला पाठिंबा दिला नाही तर गुप्त मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून फडणवीस किंवा NDA पुन्हा एकदा NDAला काही धक्का देत आहेत का, हे देखील पाहणं या निमित्तानं महत्त्वाचं ठरतंय. अनुपमा.
निश्चितच अगदी. आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis ही सगळी जबाबदारी कशा पद्धतीनं पार पडतात याकडे सुद्धा लक्ष असणार आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी ओम. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.